पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठमोठे बुरुज ढासळले, मात्र आपण वादळात दिवा लावला, असं वक्तव्य शिवसेना शिंदे गटाचे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील माने यांनी केलं. हातकणंगलेची निवडणूक लढवली आणि ती निवडणूक विजयी करूनही दाखवली, असंही खासदार धैर्यशील माने म्हणाले. दरम्यान निकालाआधीच गुलाल लावणारे विरोधक निकालानंतर ज्योतिबाला जाऊन आलोय असं सांगत होते. हातकणंगलेचे खासदार धैर्यशील माने यांनी शिराळ्यामधील एका सत्कार सोहळ्यात बोलताना हे वक्तव्य केलं. शिंदे गटाचे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील माने बोलताना म्हणाले की मतमोजणीच्या दिवशी अशी परिस्थिती होती की दुपारपर्यंत विरोधक गुलाल लावून फिरत होते. आम्हालाच काही कळेना, अजून काही फेऱ्या बाकी होत्या, मशाल पेटली म्हणून विरोधक सांगत होते आणि संध्याकाळी 5 वाजता पाऊस पडला आणि मशाल विझून गेली. हे सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलं. जे गुलालात रंगले ते ज्योतिबाला जाऊन आलेत म्हणून बाहेर सांगत होते. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली आपण हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली आणि ती निवडणूक विजयी करून दाखवली, असेही खासदार धैर्यशील माने म्हणाले. दरम्यान धैर्यशील माने यांनी सांगली जिल्ह्यातील शिराळा वाळवा मतदारसंघाचा आभार दौऱ्यावेळी मत व्यक्त केलं. शिराळ्यामध्ये आयोजित सत्कार सोहळ्यात खासदार माने बोलत होते. यावेळी शिराळा विधानसभा मतदारसंघाचे सत्यजित देशमुख, सदाभाऊ खोत, सागर खोत, वाळवा शिराळा तालुक्यातील प्रतिष्ठित कार्यकर्ते उपस्थित होते. सांगली प्रतिनिधी, Marathi S News.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठमोठे बुरुज ढासळले, आपण वादळात दिवा लावलाय. सकाळी तर भाऊ अशी परिस्थिती निर्माण होती, यांना गुलाल दुपारपासूनच विरोधक लावून फिरत होते. आम्हालाच कळलं अजून इलेक्शनचा फेऱ्या बाकी होत्या, मशाल पेटली म्हणून सांगत होते. संध्याकाळी पाऊस 5 वाजता पडला आणि मशाल विझून गेली. हे आपण महाराष्ट्राने या ठिकाणी पाहिलं. जी गुलालात रंगली होती ती ज्योतिबाला जाऊन आलो म्हणून सांगायला लागली, कारण गावात सांगायचं कोणाचा गुलाल लावलाय आलं का? लोकांच्या मध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण तयार झालं होतं आणि ज्या पद्धतीनं आपण या ठिकाणी कुठलीही ताकद पाठीशी, साखर कारखाना, सूतगिरण्या, कुठेही दूध संघ आपल्या पाठीशी नाही, सामान्याची असामान्य ताकद कशी उभी राहते आणि इलेक्शन कशी यशस्वी होऊ शकते. महाराष्ट्रातले कित्येक निकाल जे येतो म्हणत होते ते गायब झाले, जे मोजणीत होते. आमचा रिपोर्टच पहिल्यापासून निगेटिव्ह. कुठला सर्वेवाला मला येतोय म्हणा, कुठला पोलवाला मला कुठल्या पोलवर ठेवना. माझे काही मित्र आहेत, सांगण्यासारखं नाही बाबा, पण ते मला सांगायचे तुमचा दर खाली आहे, तुम्ही येणार आहे. मला कळायचं नाही दर खाली आहे म्हणजे काय खाली आहे. ते मटकं खेळायचे.
तुमचा दर खाली आहे म्हणायचे आणि मला म्हणायचे तुम्ही निवडून येणार आहे. मला काय कळत नव्हतं. नंतर ते इलेक्शन झाल्यावर कळालं आमचा दर खाली आहे म्हणजे काय होतं, मटका कसा लागतो याचं एक उदाहरण त्या ठिकाणी होतं. पण त्यांचा सर्वे वेगळा असतो, त्या सर्वेसारखा सर्वे मी तर बघितलेला नाही. म्हणजे कुठलाही टीव्हीवाला करू शकला नाही, कुठलाही मीडियावाला, कुठलाही सोशल मीडियावाला, कुठलाही अनालिसिस करू शकला नाही. पण त्यांचा एक सर्वे वेगळाच होता. चेष्टेचा विषय जरी या ठिकाणी बाजूला ठेवला तर हा मटका नव्हता, हा सामान्य माणसाच्या आयुष्याचा निर्णय घेण्याचा निर्णय कुणाच्या हातामध्ये हा देश द्यायचा हा निर्णय घ्यायचा होता. आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातल्या आम जनतेनं परत एकदा नरेंद्र दामोदर दास मोदी या माणसाच्यावर या ठिकाणी विश्वास ठेवला आणि मला एक शिलेदार म्हणून त्या ठिकाणी पाठवलं की खऱ्या अर्थानं लोकशाही.